खाली काय पाणी बिल टाकाय ना?
नाही, तर बांधल्यावर होत नाही काय.
गुडघ्यालाही काय होणार नाही.
केस निघली.
हा, खाली रुतणार नाही का?
रुतून नाही, बसतच नाही करताव काय तिथं बसते.
कुठं बसते?
रात्रीच बसते. हा, आतमध्ये.
दुधाचं कसं काय केलं रे?
काय फोनच उचलला नाही.
उचललं नाही?
हा, हा.
का बरं?
काय लागलंच नाही ना, उचलला बी नाही.
जेव तू पहिला.
मग बदल्या मधल्यापेक्षा शाबित केला.
हा.
नवीन रगात फुटल्यावर कसं होतंय?
ये इकडे, मारल तिकडे. तिथपर्यंत येते, ये इकडे.
चल तिकडे.
मारा येतोय.
चक्र तिकडे.
बैलाला बंदोबस्त केलं गाठीचा.
बरं झालं.
एक नंबर आणि कसं झालं पाहिजे. वाघ का हातातून गेलेला बैल.
नवीन रक्त फुटल्यावर तजेलपणा कसा दिसतोय?
गेलता का डॉक्टर?
जाऊन आलो. सगळं ओरतून आलं.
हा, बरं झालं. काय म्हणलं मग?
घरात इंजेक्शन केलं ते रिपोर्ट बघत नाही.
उकराय पण बघतोय.
इकडे ही खड्डं त्यानेच केलेलं आहे.
हा.
आता पहिले बी जास्त उकरत असते.
बेकार उकरतंय त्याला व्यायाम म्हणजे चालाय बेकार.
मशीन मोडले त्यांनी मोडले.
हो, ती खड्डा त्यानंच केलाय ती वर. तसं जाते वरून उकरत. किती बी धावत कर. गाय ह्या आली का दम खात नाही मग.
ते गाई जर आलं तर दमच
दमच खात ना पाग.
3 उद्या, 4 उद्या मामा, 3 उद्या, 4 उद्या, काय अडचण नाही झालं.
काल आज काय झाले काय?
काल काय नाही.
बरं बरं.
निबारा बैल लागाय.
हा.
चढायला बैल निबारा आहे का?
अहो, तिला आउटच करून टाकते म्हणलं तर गाईला कसली पण गाय राहू द्या मोठी. एवढ्या आपण गाई लावल्या ना मामा, तिला बसवलाच एका खोक्यातच, एका दणक्यात.
कासर चांगला आहे ना
गाईला गाईला.
तवा लावल्यावर जाईल.
गावाची जायची बघा.
का सर?
दुसरं बदलून टाका.
नाही, दुसरे आणले ते नवीन.
व्यसन कोण केले?
मीच केले.
तवा.
मध्ये केले.
लय निबार पिळ घातला.
हा, कडक पोहा लागते हो आता.
लय निबार पिळ घातलाय.
हा. तुमचं बघूनच शिकले.
नाही, बरं झालं पण पिळ नाही झाला.
ते त्याला पीळ तेवढाच पाहिजे म्हणून ती आरे मामा.
गाडीला ऐका ना हो.
ऐकं नाही.
ऐका ना गाडीला.
आता गाडीला झुकवलं बघा हे.
आता बघा ना तुम्हाला राऊंड मारून ना का इथं.
किती पण फेऱ्या मारा.
पळत हा, गाडीला ऐका ना झालं.
आता ऐकत नाही म्हणा गाडीला. बैल भरल्यावर वेगळा दिसतोय का नाही? कुठलंही जनावर असू दे, पण भरल्यावर ताकद आल्यावर, रक्त फुटल्यावर, म्हणून मी सारखं म्हणत असतो, तयार जित्रा कायम ठेवायचं.
आमच्या वडिलाला कधी कधी वाटतंय त्याला काय होते.
हा.
दोन खोटायचा.
काय द्या तुम्हाला लागली ती दात लावल्यावर बोललं ते आता काय दात लावल्यावर द्या तुम्हाला ते हो.
हा. का?
काय माहित आता आपल्याला तो हो. का हलका राग डेंजर असते उगाच सोपं नाही.
हा. सगळं डोळ्यात तेल घालून सांभाळायला.
हा, आता बघायला ही एवढं बंदोबस्त असून तेवढी कडक येताना आपण गप बसेल.
कधी गाठले?
बघा की एक 10-15 दिवस झाले.
म्हणजे ह्याच्या आधी गाठली का सकाळी?
त्याच्या अगोदर लय मोठी घातली होती मामा.
सक्रातीच्या अगोदर आता दोन
त्याच्यानंतर मग बैल बाजारात लय आरे आलं.
पंढरपूर बाजारला नेला होता बा, तेव्हा जाड आणि लेव ह्याच्यापेक्षा कडक होता ते.
हा.
बैल काय तर करू म्हणून भीतीपोटी घातलं होतं आम्ही.
मग ते उग रिस्क नको म्हणून तसं केला हो.
श्रीपाद, प्रदर्शनला गेल्यावर सोलापुरात काय काय झालं?
काय सोलापुरात गेला ते कुठे काय आतच त्यांना हे थांबच ना झालं आणि काय करता हो?
थांबे ना.
हा.
बर.
सारखं फुस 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 चालू होतं.
चटाया उकरा लागल्या तिथल्या मामा. चटाया उकरून टाकलं त्यानं बाजारात.
तिथल्या.
बाहेर नेलं, बाहेर आणलं मग थोडं नंतर टाप टाकली की काढलीच नाही तिथं हो. माणसं जवळ झाली आणि काय झालं जिथं संपते का शेवटला बांधलं होतं सगळे.
रे बाबा हरी.
जेवायचं काय नाही आता.
हे भोरा, राहू दे ती जेव तर.
जेवून झालं. सांगाडीची बिल्डिंग तुटली ह्यानं एवढं वडा लागले बेकार.
हा.
बिल्डिंग तुटली त्याची.
ते व्यायामाचं.
हा.
हा.
ताकद.